आज मी तुम्हाला अशा एका सोप्या फेस पॅकची रेसिपी सांगणार आहे, जो तुम्ही वापरला तर तुमचा जो नैसर्गिक स्किन टोन आहे तो अजूनच छान दिसेल. त्याचसोबत चेहऱ्यावरचं टेक्स्चर जे आहे ते एकदम स्मूथ होईल, स्किन मऊसूत होईल आणि स्किन ब्राईट दिसायला लागेल आणि तुमच्या चेहऱ्यावरती जर टॅनिंग झालं असेल तर ते कमी होण्यामध्ये सुद्धा मदत होईल. प्लस तुम्ही पार्लरमध्ये जाऊन जे फेशियल करताना तसा सेम रिझल्ट तुम्हाला मिळेल, प्रोव्हाइडेड तुम्ही जर हा फेस पॅक रेग्युलर बेसिसवरती वापरला तर. त्यामुळे फेस पॅक नेमका कसा वापरायचा लगेचच जाणून घेऊयात. सर्वात पहिले तुम्हाला बेसन पीठ घ्यायचं आहे. अर्ध्या चमच्यापेक्षा कमी बेसन पीठ तुम्हाला घ्यायचं आहे. त्यामध्ये तुम्हाला अर्ध्या चमच्यापेक्षा कमी मसूर डाळीची पावडर मिक्स करायची आहे. आता मसूर डाळीची पावडर तुम्ही घरच्या घरी मिक्सरमध्ये बारीक करून तयार करू शकता किंवा ऑनलाईन सुद्धा तुम्हाला मिळून जाईल, किंवा जवळपास जर तुमच्या कुठे रेडीमेड पीठ मिळत असेल आणि मसूर डाळीचं पावडर जर त्यांच्याकडे असेल तर ते सुद्धा तुम्ही विकत घेऊ शकता. यामध्ये तुम्हाला अर्ध्याहून अर्ध्या चमच्याहून कमी ज्येष्ठमधाची पावडर सुद्धा मिक्स करायची आहे. ज्येष्ठमधाची पावडर सुद्धा तुमच्या जवळपास जर एखादा आयुर्वेदिक दुकान असेल तर तिथे तुम्हाला मिळून जाईल किंवा ऑनलाईन तुम्ही विकत घेऊ शकता. आता यामध्ये तुमची जर त्वचा कोरडी असेल तर तुम्हाला दूध किंवा साय मिक्स करायचं आहे आणि जर तुमची स्किन नॉर्मल असेल किंवा कॉम्बिनेशन असेल किंवा ऑइली असेल तर तुम्ही दही मिक्स करू शकता. तुमची जर स्किन खूपच जास्त तेलकट असेल आणि तुम्हाला दहीसुद्धा सूट होत नसेल तर तुम्ही गुलाब पाण्याचा वापर करू शकता. आता या सगळ्या पदार्थांना मिक्स करून तुम्हाला छान पेस्ट तयार करून घ्यायची आहे. ती पेस्ट तुम्हाला संपूर्ण चेहऱ्याला लावायची आहे. डोळ्यांच्या अवतीभोवतीसुद्धा ही पेस्ट तुम्ही लावू शकता. त्यानंतर पंधरा मिनिटं तुम्हाला थांबायचं आहे. पंधरा मिनिटांनी फेस पॅक सुकून जाईल. त्यानंतर तुम्हाला चेहरा ओला करायचा आहे आणि हलक्या हाताने मसाज करत तुम्हाला हा जो फेस पॅक आहे तो काढून टाकायचा आहे आणि मग त्यानंतर तुम्हाला तुमच्या आवडीचं कोणतंही मॉइश्चरायझर लावायचं आहे. स्किन जर तुमची खूप ऑइली असेल तर मग तुम्ही ॲलोवेरा जेलसुद्धा लावू शकता. आता हा जो फेस पॅक आहे तो तुम्हाला आठवड्यातून तीनदा रात्री झोपण्यापूर्वी वापरायचा आहे, कारण रात्रभरात स्किन रिपेअर होते, त्यामुळे रात्रीचा रिझल्ट तुम्हाला जास्त चांगला दिसून येईल. आठवड्यातून तीनदा जसं मी आधी सांगितलं तसं तुम्हाला हा फेस पॅक वापरायचा आहे आणि रेग्युलर बेसिसवरती वापरायचा आहे. असं नाही की आज तुम्ही वापरला आणि लगेच तुम्हाला मॅजिकल रिझल्ट दिसेल, असं नाही आहे. हळूहळू तुम्हाला तुमच्या स्किनमध्ये चेंजेस दिसून येतील, पण जो इम्पॅक्ट असेल या फेस पॅकचा तो खूपच चांगला असेल. आणि सोबतच फेस पॅक वापरायला सुरुवात केली की तुम्हाला रेग्युलर बेसिसवरती सनस्क्रीनसुद्धा वापरायची आहे, कारण जर तुम्ही फेस पॅक वापरताय, स्किनला छान ट्रीट करताय आणि दुसऱ्या दिवशी जर तुम्ही उन्हात जाताय तर पुन्हा तुम्हाला टॅनिंग होणार आणि मग फेस पॅक वापरण्याचा काही एक उपयोग होणार नाहीये. त्यामुळे sunscreen is a must. Sunscreen आता तुम्ही विचाराल कोणती वापरायची, तर तुम्ही ॲक्वालॉजिकाची सनस्क्रीन वापरू शकता, जी मी तुम्हाला नेहमी रेकमेंड करत असते आणि जी माझी पर्सनल फेवरेट आहे. आता मी थोड्या दिवसांपूर्वी ॲक्वालॉजिकाची सनस्क्रीन वापरणं बंद केलं आणि डॉट अँड कीची सनस्क्रीन घेतली, जी मला प्रचंड आवडली. त्यामुळे डॉट अँड कीसुद्धा तुम्ही वापरू शकता. डॉट अँड कीची मॅटिफाईंग सनस्क्रीन मी वापरते कारण माझा माझी कॉम्बिनेशन स्किन टाईप आहे आणि मला ती सूट होते. सोबतच हायफन म्हणून एक ब्रँड आहे क्रिती सेनॉनचा, हायफनच्या सनस्क्रीनसुद्धा चांगल्या आहेत, त्यासुद्धा तुम्ही वापरू शकता.
फिक्स डर्माची शॅडो जेल सनस्क्रीन सुद्धा तुम्ही वापरू शकता, ती सुद्धा चांगली आहे. त्यामुळे मी तीन चार ऑप्शन्स तुम्हाला दिलेले आहेत, त्यातली तुम्हाला जी सनस्क्रीन योग्य वाटेल ती तुम्ही विकत घेऊ शकता. ऑल्सो हा जो उपाय आहे तो रेग्युलर बेसिसवरती कन्सिस्टंटली करा. दोन आठवड्यांमध्ये तुम्हाला तुमच्या स्किनमध्ये चांगला चेंज दिसून येईल आणि मग त्यानंतर हवं तर मेंटेनन्ससाठी तुम्ही आठवड्यातून एकदा किंवा दोनदा हा जो फेस पॅक आहे तो वापरणं कंटिन्यू करू शकता. अशा पद्धतीने स्किन ग्लोईंग व्हावी, ब्राईट दिसावी, चेहऱ्यावरचं टॅनिंग निघून जावं यासाठी नेमकं काय करावं हे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलंय. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर तो जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि पाहत राहा Lokmat Sakhi.